Hi friends, welcome back to the channel Fancyfashionsri. उकाड्यामुळे साडी नेसणं नको वाटतं. या 5 फॅब्रिकच्या साड्या नेसा,कम्फर्टेबल-स्टायलिश आणि उकडणारही नाही. उन्हाळ्यात शक्यतो आपण मोकळे ढाकळे, कम्फर्टेबल आणि घाम शोषून घेणारे असेच कपडे घालणे पसंत करतो. उन्हाळ्यात अंगाला येणाऱ्या घामामुळे अंगाला चिकटणारे किंवा फिटिंगचे कपडे फारसे कुणाला आवडत नाहीत. यातही जर तुम्ही नेहमीच्या वापरासाठी साड्या नेसत असाल तर दिवसभर या उकाड्यात साडी नेसून राहणे म्हणजे जरा अवघडच आहे. यासाठी उन्हाळ्यात आपण हलक्या फुलक्या तसेच घाम शोषून घेणाऱ्या अशा फॅब्रिकची निवड करतो. उन्हाळ्यात जर का तुम्हाला दिवसभर साडी नेसून इतरही काम करायचे असल्यास नेमक्या कोणत्या फॅब्रिकच्या साड्या नेसू शकता ते आपण पाहूयात. उन्हाळ्यासाठी कॉटनच्या साड्या ह्या टॉपमोस्ट बेस्ट ऑप्शन मानला जातो. कॉटन फॅब्रिक हे वजनाने हलके, आरामदायी आणि स्किनसाठी कम्फर्टेबल असे असते. कॉटन फॅब्रिकचे कपडे घातल्याने किंवा साड्या नेसल्याने तुम्हाला उन्हाळ्यात देखील अगदी कम्फर्टेबल वाटते. अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्या नेसून तुम्ही दिवसभर तुमचे काम आरामात करू शकता. यंदाच्या उन्हाळ्यात तुम्ही pastel shades, white, mint green आणि लव्हेंडर अशा हलक्या रंगाच्या कॉटन साड्या नेसू शकता. कॉटनप्रमाणेच उन्हाळ्याच्या दिवसात लिनेन फॅब्रिकचे कपडे घालण्यास सर्वोत्तम मानले जाते. लिनेन फॅब्रिक केवळ हलकेच नाही तर त्याचे टेक्स्चर्स फिनिश तुमचा लुक अधिक एथनिक आणि क्लासी बनवण्यास मदत करतो. लिनेन फॅब्रिकच्या साड्या बहुतेकदा सॉलिड रंगात येतात. जर तुम्ही मिनिमलिस्ट ज्वेलरीसोबत स्टाईल केलात तर त्या लिननच्या साड्या अजूनच ब्युटिफुल दिसतात. उन्हाळ्यात मस्लिन किंवा रेशमी फॅब्रिकची साडी नेसण्यासाठी खूप हलकी आणि हवेशीर असते. हे कापड केवळ थंड आणि आरामदायी नाही तर कापडापासून तयार झालेली साडी नेसायला देखील सोपी असते. तुम्ही फ्लोरल प्रिंट किंवा जिओमॅटिक डिझाईनच्या मलमलच्या साड्या नेसू शकता. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जर तुम्हाला पार्टी किंवा एखादे खास फंक्शन अटेंड करायचे असेल तर मस्लिन फॅब्रिकची साडी हा उत्तम पर्याय ठरू शकतो. उन्हाळ्यात चिकनकारी वर्क असलेल्या साड्या नेसायला महिलांना विशेषतः आवडते. चिकनकारी फॅब्रिक्स केवळ हलकेच नाही तर त्यावरील भरतकाम तुम्हाला लूक हटके करण्यास मदत करते. तुम्ही पीच, पावडर ब्ल्यू आणि ऑफ व्हाईट अशा हलक्या रंगाच्या चिकनकारी साड्या ट्राय करू शकता. जर तुम्ही उन्हाळ्यात एखाद्या लग्न समारंभ किंवा पार्टीला जाण्याचा विचार करत असाल तर जॉर्जेट साडी हा उत्तम पर्याय असू शकतो. हे फॅब्रिक हलके आणि कम्फर्टेबल असते, जे उन्हाळ्यात घालण्यास आरामदायी आहे. तुम्ही हलक्या रंगाच्या आणि मेटॅलिक वर्क असलेल्या जॉर्जेट साड्या ट्राय करू शकता. यासोबत तुम्ही उन्हाळ्याच्या सीझनमध्ये टिश्यू आणि ऑर्गेन्झा फॅब्रिकच्या साड्या देखील नेसू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच इन्फॉर्मेटिव्ह न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. Thanks for watching. See you soon.